फक्त 5 सेकंदात तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करणार. दिले काय मित्रांनो, ए आणि बी आहेत, दोघे मिळून 12 दिवसात एखादं काम पूर्ण करतात आणि एकटा बी तेच काम 30 दिवसात पूर्ण करतो. तर एकटा ए किती दिवसात ते काम पूर्ण करेल असा हा प्रश्न. मित्रांनो सरळ काय करायचं आहे, 12 गुणिले 30 करा. 12 गुणिले 30 केलं, परत 30 मधून 12 गेले, उरले किती 18. 18ने भाग द्यायला चालू करा, म्हणजे 18ने भाग जाणार आहे का नाही. तुम्ही काय करू शकता, 6ने भाग देऊ शकता. साई त्रिक 18, साई दुनी 12, परत 3 एके 3, 3 एके 3 आणि हा 0, 10 दुनी 20, 20 दिवसात. हे तुमचं उत्तर असणार आहे. ए 20 दिवसात ते काम पूर्ण करेल. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लगेच द्यायचं आहे आणि जर तुम्हाला गणिताची भीती वाटत असेल तर SJN अकॅडमीचा ॲप डाउनलोड करायचा आहे. अधिक माहितीसाठी या नंबरशी कॉन्टॅक्ट. 5 दिवस फ्री लेक्चर बघता येणार आहेत तुम्हाला.